गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरामध्ये ऑनलाईन लॉ लॉटरी राजरोसपणे चालू आहे. अशा लॉटरी सेंटरवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी भीमशक्ती संघटनेचे कोल्हापूर युवा अध्यक्ष सुनील जावळे यांच्यामार्फत करण्यात आली आहे. इचलकरंजी येथील युवकांमध्ये गांजा ओढण्याचे प्रमाण देखील फार मोठ्या प्रमाणात वाढले असून यामुळे गांजा सेवन करणारी मुलेही बर्बाद होत आहेत. तर त्यातूनच कितीतरी निष्पाप मुलांची तीक्ष्ण हत्यारांनी हत्या करण्यात आलेली आहे. तरी गांजा विक्री करणाऱ्या करणाऱ्यांवर जास्तीत जास्त कडक शासन करावे व त्यांना जबर शिक्षा द्यावी. तसेच इचलकरंजी शहर गांजामुक्त करावे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची तसेच नागरिकांची वर्दळ होत असते. याच मार्गावर ऑनलाईन लॉटरी राजरोसपणे चालू आहे. या संदर्भाने माननीय डेप्युटी अधिकारी यांच्याकडे दिनांक दोन जुलै रोजी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने तक्रार दिली होती, परंतु आजतागायत त्याबाबत कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे वरील धंदे राजरोसपणे चालू आहेत. इचलकरंजी शहरामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांनीच लॉटरी खेळत असल्याचे दिसून येते. तसेच ऑनलाईन लॉटऱ्या शिवाजीनगरमध्ये तसेच शहापूर पोलीस स्टेशन तसेच गावभाग पोलीस स्टेशन या तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राजरोसपणे चालू आहेत. त्याच पद्धतीने गांजा विक्री चालू असल्याचे दिसून येते. तरी याबाबत पंधरा दिवसाच्या आत संबंधित लोकांच्यावर कडक कारवाई झाली नाही तर आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आपल्या पोलीस स्टेशनच्या दारात एक दिवस आंदोलन करणार आहोत. अशा प्रसंगी काही अनर्थ घडला तर त्यास प्रशासन जबाबदार राहील असे आव्हान देखील भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आले. यावेळी भीमशक्ती सामाजिक सं संघटनेचे युवा अध्यक्ष सुनील जावळे, महिला उपाध्यक्ष लक्ष्मी धारवे, जयश्री गागडे, सनी जावळे, रोहित जावळे आदी उपस्थित होते.
आज इचलकरंजी शहरामध्ये जो गांजाच्या येणं या इचलकरंजी शहरामध्ये आठ ते दहा मर्डर झालेले आहेत. तर जो गांजा जो विक्री करतात इचलकरंजी शहरामध्ये त्या लोकांच्यावर कडक कारवाई व्हावी आणि त्यांनी जास्तीत जास्त शासन व्हावं आणि या इचलकरंजी शहराला गांजामधून मुक्त करावं, यासाठी आम्ही ॲडिशनल एस पी साहेबांच्या ऑफिसला आलेलो आहे निवेदन द्यायसाठी. तसंच इचलकरंजी शहरामधले जो ऑनलाईन लॉटरीसाठी जो ऑनलाईन लॉटरी जो बेकायदेशीर चालू केलेले आहेत ह्या सर्वांच्या मालकांच्यावर कारवाई व्हावी आणि हे कायमस्वरूपी ते बंद करावं अशी आमची भीमशक्ती सामाजिक संघटनेची मागणी आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.